हिमायतनगर तालुक्यात परमेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन. जास्तीत जास्त बैलगाड्या शर्यत प्रेमींनी या शर्यतीचा लाभ घ्यावा, मंदिर समितीचे आवाहन. हिमायतनगर तालुक्यातील परमेश्वर देवस्थान यात्रेनिमित्त भव्य बैलगाड्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. ह्या बैलगाडा शर्यतीचे सामने 7 व 8 मार्च रोजी आयोजित करण्यात आले असून सध्या या शर्यतीची जय्यत तयारी सुरू करण्यात आली असून जिल्ह्यातील जास्तीत जास्त बैलगाडा शर्यत प्रेमींनी या शंकरपट स्पर्धेत सहभाग घ्यावा असे आवाहन परमेश्वर देवस्थान ट्रस्ट मंदिर समितीकडून करण्यात आले. Satyaprabha news network, Nanded.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
त्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शंकरपट आयोजित केलेला आहे. दिनांक 7 आणि 8 या 2 दिवस हा शंकरपट चालणार आहे. तर यावर्षी शंकरपटाची जागा आपण बदलून ती तहसील ऑफिसच्या समोर रेल्वे गेटला लागून अशी ठेवली आहे. जास्तीत जास्त लोकांनी या शंकरपटाचा लाभ घ्यावा. आता मैदानची लेवलिंग वगैरे संतोष शिंदे, पापा चेअरमॅन, ज्ञानेश्वर सरपंच, आमचे ट्रस्टीचे मेंबर असे सर्व लोक आज या ठिकाणी येऊन पाहणी केली आणि कामाला मागील 4-5 दिवसापूर्वी लेवल केलं होतं. आजसुद्धा ट्रॅक्टरनं त्याची लेवलपट्टीचं काम चालू आहे. आपल्या आसपासच्या लोकांनी दिनांक 7 व 8 या 2 दिवसामध्ये 7 व 8 मार्च रोजी या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.